की महाराष्ट्र लुटायचा असेल तर पहिली शिवसेना संपवायला पाहिजे. हिंदू हृदय सम्राटांनी स्थापन केलेली शिवसेना ही जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत कोणीही महाराष्ट्र लुटू शकत नाही, हे त्यांना माहिती आहे. पण मोदीजी, तुम्ही नाव चिन्ह चोरलात, पण माझा सैनिक तुम्ही चोरू शकत नाही. आमच्यातला लढाऊ बाणा तुम्ही चोरू शकत नाही, शौर्य तुम्ही चोरू शकत नाही. अरे तुम्ही याल आणि तुम्ही जाल, पण तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्राच्या मध्ये जी भिंत उभी करून ठेवताय ही पुढच्या पिढ्यांसाठी घातक ठरणार आहे. नका करू हे पाप. महाराष्ट्रातनं सगळे उद्योग तुम्ही तिकडे घेऊन जाताय. एक तर शेतकरी, किती शेतकरी आहे तिकडे? सगळेच शेतकरी आहात. अमित शहा येऊन गेले का इकडे? येणार आहेत? नाही आले तर त्यांना मुद्दा म्हणून विचारा, मग त्यांना पण विचारा. आपलं सरकार असताना माझ्याकडे एकाही शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती मागितली होती, तरी सुद्धा मी माझं कर्तव्य केलं होतं की नव्हतं? मी कुठे मोठमोठी होर्डिंग लावली होती? मी कुठे काही तमाशे केले होते? कारण मी माझं कर्तव्य केलं होतं, मी उपकार केले नव्हते. आणि तसंच तुम्हाला मी वचन देतोय. अरे कदाचित आपलं सरकार यांनी पाडलं नसतं ना, तर या 5व्या वर्षी सुद्धा मी माझ्या शेतकऱ्याला परत एकदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. आता पुन्हा सरकार आणल्यानंतर परत शेतकऱ्यांना मी कर्जमुक्त करून दाखवणार आहे. आणि मुळामध्ये शेतकऱ्यांची जी एक मागणी आहे, त्यांना नुसतं कर्जमुक्ती नकोय, त्यांना हमीभाव पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र मी फिरतोय, सोयाबीनला हमीभाव पाहिजे, कापसाला हमीभाव पाहिजे. जे जे आम्ही पिकवतोय, माझा महाराष्ट्र हा हात पसरणारा नाहीये, तर संकटकाळी देशाला धीर देणारा माझा हा महाराष्ट्र आहे. आम्हाला भीक नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. आणि तो हक्क मी तुम्हाला मिळवून देईन, मी देईन तुम्हाला मिळवून. मी मुख्यमंत्री असं हे मी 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 का सांगतोय? कारण मी म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. करोना काळामध्ये संपूर्ण देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राचं कौतुक झालं. जे जे सर्वे तेव्हा झाले त्या प्रत्येक सर्वेमध्ये महाराष्ट्र हा नंबर 1 होता. महाराष्ट्र म्हणजे मी एकटा नाही, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही सगळेजण. आपण जर का एक झालो ना, तर आपल्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही. ना मोदींची होईल, ना शहांची होईल, ना आता कोण तुम्ही बोललात टरबुजा म्हणजे मला कळलं नाही, तुम्हाला काय माहिती माहितीये, त्यांची पण होणार नाही. पण मगाशी जो उल्लेख केला आणि तो विषय अर्धवट राहिला तेवढाच एक पूर्ण करतो की सगळीकडे जे फिरतायत शेतकरी सांगतायत अहो आम्हाला सोयाबीनला भाव नाहीये. मग अमित शहा सांगतात आम्ही काश्मीरचं 370 कलम काढलं. मग दुसरा शेतकरी सांगतो कापसाला भाव मिळत नाहीये, कापूस खरेदी नाही, काश्मीरचं 370 कलम आम्ही काढलं. महिला सांगतात की आम्हाला सुरक्षा नाहीये, आम्ही काश्मीरचं 370 कलम काढलं. अरे 370 कलमचं कौतुक हे आम्ही केलेलंच आहे. काश्मीरसाठी 370 कलम काढणं ही कौतुकास्पद गोष्ट होतीच, आहेच. त्याबद्दल मी तुम्हाला जाहीर तेव्हाही अभिनंदन केले, आजही करतोय. पण काश्मीरमधनं काढलेले 370 कलम जर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवू शकत नसेल तर त्याचा प्रश्न काहीतरी वेगळा आहे, त्या प्रश्नाला तुम्ही उत्तर द्या. अजूनही महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, कोणी जायला तयार नाही. महिलांवरती अत्याचार वाढतायत, कोणी बघायला तयार नाही. मुलगी शिकली, प्रगती झाली, 1500 देऊन घरी बसवली, उपयोग काय तिचा? आणि म्हणून जे काय आपण ठरवलेलं आहे की ज्याप्रमाणे मुलींना मोफत शिक्षण दिलं जातंय तसंच मुलांना देखील, महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना देखील आपलं सरकार मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याचं 1 रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता आपल्याला घर चालवण्यासाठी 5 जीवनावश्यक वस्तू ज्या लागतात, गहू, तांदूळ, डाळ, तेल, साखर, यांचे भाव पुढची 5 वर्ष आपलं सरकार स्थिर ठेवून दाखवेल. आणि गेल्या महिन्यामध्येच मी शिर्डीला आलो होतो, तेव्हा आचारसंहिता लागलेली नव्हती, पण तिथे दिलेलं मी वचन आज त्याचा पुनरुच्चार करतोय की सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मी लागू करून देईन. अशा अंगणवाडी सेविकांचं सुद्धा मानधन वाढवणार आहे. अनेक वेळेला असा प्रश्न पडतो की दवाखान्यात जायची वेळ होते, येते हॉस्पिटलमध्ये येते, येऊ नये कोणावर, पण काही वेळेला अचानक जावं लागतं, खिशामध्ये पैसे नसतात आणि पैसे नसतील तर उपचार सुरू होत नाही. आणि त्याच्यासाठी आपलं सरकार 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. अशा अनेक गोष्टी करायच्या आहेत. महाराष्ट्राचं लुटलं जाणारं वैभव, लुटलं गेलेलं वैभव हे मी परत आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही.